आणि या शेतकरी मेळाव्याच्या कार्यक्रमाला उद्घाटनासाठी आपल्या राज्याचे राष्ट्रवादीचे नेते, आपणा सर्वांचे नेते जयंतराव पाटील साहेब, आता ज्यांनी बोलले ते विवेक कोकरे आणि दुसरे राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष संतोष जाधव आहेत. बोलणारे मनसूर खतीब एक बोलणारे बरेच लोक आहेत, परंतु वेळेअभावी बाकीच्यांना संधी मिळाली नाही. त्या सगळ्याची संधी मी घेत आहे इथं. खरं म्हणजे राष्ट्रवादीचा मेळावा, आम्ही राष्ट्रवादीमध्ये नाही अजून आणि आम्हाला कुठलाही पक्ष नाही, कारण बीजेपीने आम्हाला काढून टाकलं, कारण आम्ही फार गुणवान होतो म्हणून आम्हाला त्यांनी काढून टाकलं आणि आता सध्या आम्ही अपक्ष आहे. तरी राष्ट्रवादीचा शेतकऱ्याचा मेळावा आहे हे मला इथं आल्यावर कळलं. दोन दोन पत्रिका आहे तिथं, मला समजेना काय गोंधळ आहे इथं. तुमच्यातला आधी गोंधळ संपवा एकदा, एक पत्रिका व्यवस्थित काढा ना तुम्ही, ते बरं वाटते ना लोकांना. आज एवढ्या मोठ्या वाईट परिस्थितीमध्ये पतसंस्था आहे. पतसंस्था चालवणं एवढं सोपं नाही आहे. खरं म्हणजे पतसंस्थेमध्ये भागभांडवल गोळा करणं आणि योग्य त्या माणसाला कर्ज वाटप करणं हे फार अवघड काम आहे जिकरीचं आहे, लक्षात ठेवा. लोक कर्ज घेताना आनंदाने घेतात, दिल्यानंतर फेडताना मात्र तोंड वाईट करतात आणि लोकांना फेडायची इच्छा नसते. शेतकऱ्याची पण तीच अवस्था आहे ना. शेतकरी कर्जमाफी होते म्हणून शेतकऱ्यांनी कर्ज भरलेलं नाही. काय सांगितलं मग अर्थमंत्री राज्याचे, आता 2 वर्ष तुम्ही कर्जमाफीचा विचारच करू नका असं राज्याचे अर्थमंत्री बोलले. म्हणजे तुम्ही निवडणुकीमध्ये बोलताय, मतं घेताय, लाडकी बहीण योजना काढली तुम्ही, हजारो कोटी रुपये तुम्ही खर्च केला. मला सांगा, कर्जमाफी आम्ही मागतोय शेतकरी किती वर्षापासून मागतोय आपण, आम्हाला एक दमडा दिला नाही त्यांनी. दिलं कुणाला? ज्या लाडक्या बहिणीने कधी पैसेच मागितले नाही त्यांच्या खात्यावर तुम्ही पैसे दिले. कशासाठी दिले? निवडणुकीमध्ये यांना मताची गरज होती या महायुती सरकारला म्हणून दिले. आणि आता त्यातली पण नावं हे सरकार कमी करायला लागले. म्हणजे ज्याला निवडणुकीचा बोल बोलया म्हणतो तशा पद्धतीचं काम हे सध्याचं सरकार करायला लागले. मला एक तुम्हाला मुद्दाम सांगतो, जयंतराव पाटलाचं मी जाहीर अभिनंदन करतो, कारण येत्या विधानसभेमध्ये अतिशय चांगल्या पद्धतीनं त्यांनी चांगले विषय मांडले. माझी एक तक्रार आहे, जयंतराव पाटील भूलतज्ञ आहेत, ऑपरेशन करत आहे, सर्जरी करायला पाहिजे. अतिशय चांगल्या पद्धतीनं शासनाचे तुम्ही वाबाडे करा. खरं म्हणजे यांचं पोस्टमार्टमच करायला पाहिजे, सर्जरीच करायला पाहिजे. इतकं वाईट अवस्था या शासनाची सध्या चालू आहे. त्या मानानं बुद्धिचातुर्य आहे का? 100% नेत्याकडे आहे, त्याच्यात काय दुमत असायचं कारण आहे. परंतु भूल देऊन सोडू नका पाटील साहेब, तुम्ही त्यांचं पुरं ऑपरेशन करायचं, तुम्ही तिथं थोडं कच खाताय, तेवढं खाऊ नका म्हणजे झालं. आमचं कसं आहे, आम्ही अनेक बापूपासून आपण कार्य करतोय आणि आम्हाला बोलायचा हक्क पण आहे. पाटील साहेबावर बोलायचा निश्चितपणे आमचा हक्क आहे, कारण आम्ही तेव्हापासून इथं काम करतोय. आपल्याला जे वाटलं ते चांगलंच आहे, जे वाटत नाही ते वाटत नाही ना. आज काय चाललंय सगळ्या धर्माधर्मामध्ये तिला मगाशी कोणतरी बोललं की नाही, मला सांगा ही गेली आमदारकी किती कोटीची झाली तुम्हाला माहिती आहे? 40 कोटी रुपये खर्च केले भारतीय जनता पार्टीच्या युतीच्या शासनाने. मला सांगा, इथं दरीबडचीचा मेळावा आहे जिल्ह्यामध्ये आणि आमच्या तालुक्यामध्ये, तालुक्यातला एक तरी माणूस आहे का 40 कोटी खर्च करून उभा राहायची ताकद त्याची? आता या बाहेरचा आहे, बाहेरचे लोक येणार आहेत आणि ह्याला सगळ्याला कारणीभूत म्हणजे तुम्ही बसलेले लोक आहेत, एवढं लक्षात ठेवा. ते म्हणतो ना आपण पुरवली मेंढी लागली लांडग्याच्या पाठीमागं, सगळे लोक तुम्ही पैशाने बरबटला. पैसे एवढे वाटले त्यांनी, कार्यकर्त्याला वाटले, गावच्या लोकांना वाटले, मतदारापर्यंत पैसे वाटायची त्यांची यंत्रणा होती. प्रत्येक गावामध्ये, मला जतमध्ये मी रहिवासी आहे, आटपाडीचे 600 लोक तिथं होते. काय कुठल्या गावात काय 288 बूथ आहेत आपले, प्रत्येक बूथवर त्यांनी यंत्रणा लावली. प्रत्येक बूथला पैसे कोणी वाटायचे, गावच्या माणसाचा उपयोग कुठं करायचा, पैसे वाटायला कोणी लावायचं, याची यंत्रणा एवढी सज्ज होती. त्या यंत्रणेमध्ये आपण कुणी टिकू शकत नाही हे पहिल्यांदा लक्षात ठेवा. आज याच्या भविष्यकाळामध्ये आज गोपीचंद आलाय, पुढच्या आणि कोणतरी ध्यानचंद येईल इथं, पण कधी ना कधी तुमच्या तालुक्यातला माणूस ह्या पद्धतीच्या राजकारणामध्ये निवडून येणार नाही हे पक्क लक्षात ठेवा. आता विद्यमान आमदाराची मेळावे चालू आहे तिथं, मी कधीतरी आपल्या युट्यूबवर बघत असतो, तिथं लोकांच्या अडीअडचणी ऐकून घेतात. काय इथं रस्ता नाही, मला विहिरी नाही, मला अमुक घरकुल नाही, काय ते चांगले प्रश्न आहेत, मोठ्या काय हरकत आहे. परंतु या सगळ्या विभागीय मेळाव्यामध्ये एकाने प्रश्न विचारला नाही की विस्तारित म्हैसाळ योजनेचं काय झालं. आज मला सांगा, विस्तारित म्हैसाळशिवाय आमच्या इथं आता टँकरची मागणी झालेली आहे. टँकरची मागणी झाली, पण काय टँकर मागणी करावं लागते? 2000 म्हणजे 26 सालाला ही विस्तारित म्हैसाळ योजना पूर्ण करायचं शासनाचं ठरवलं होतं. आज ती होते की योजना? आज होत नाही असं माझं स्पष्ट मत आहे. 2000 आता 26 पर्यंत होत नाही का त्याचं कारण असं आहे, सध्या त्या योजनेचे 250 कोटीची बिलं थकीत आहेत. एखादा कॉन्ट्रॅक्ट किती सहन करतोय हे तुम्हाला आम्हाला सगळ्यांना माहित आहे. रस्त्याची बिलं थकीत आहेत, जलजीवन मिशनच्या योजनेचे पैसे थकत आहेत. हे जर पैसे थकीत राहिले असेल तर येणारा कॉन्ट्रॅक्टर काम करू शकत नाही हे तुम्हाला मला कळते. या सध्याच्या राजकारणामध्ये काय केलं पाहिजे आपण? विस्तारित म्हैसाळ लवकरात लवकर कशी पूर्ण होईल याचा आपण पाठपुरावा करायला पाहिजे. आणि त्याचा पाठपुरावा न करता त्या विभागीय बैठकीचा काही एक उपयोग नाही असं आमचं स्वतःचं स्पष्ट मत आहे. लोक बोलले, निवडून दिले, सगळं होते. आता त्याची चर्चा 4-5 वर्षानंतर तुमच्या लक्षात येईल काय असते ते. मागच्या वेळेला तुम्ही प्रकाश शेंडगेला निवडून दिला, शनिवार रविवार येत होता. आता हे माणूस किती वेळा येते मी का टीका करत आहे, तुमचं तुम्ही ठरवायचं आहे ते. कसं असते माहिती आहे का, तालुक्यातला माणूस हा तालुक्यातच काम करू शकतोय. आम्ही त्याला टाव पडून सांगितलं की बाहेरच्या.